काही दिवसांपूर्वीच लाल किल्ल्याजवळ झालेल्या बॉम्बस्फोटामुळे दिल्लीसह संपूर्ण भारत देश हादरला होता. त्यानंतर आता पुन्हा एकदा जम्मू काश्मीरमधल्या श्रीनगर इथल्या नौगाम पोलीस स्टेशन परिसरात शुक्रवारी रात्री उशिरा मोठा स्फोट झालाय, ज्या स्फोटात सुमारे नऊ जणांचा मृत्यू झालाय तर तीस जण जखमी झालेत. या स्फोटानंतर संपूर्ण परिसरात धुराचे लोट आणि आगीच्या ज्वाळा पसरल्या आहेत आणि या घटनेमुळे पुन्हा एकदा संपूर्ण देश हादरलाय. खरं तर काही दिवसांपूर्वी तीन राज्यातील पोलिसांनी संयुक्तपणे कारवाई करत फरीदाबादमधून दोन हजार नऊशे किलो स्फोटकं जप्त केली, ज्यामध्ये तेव्हा अटक करण्यात आलेल्या डॉक्टर मुझामिल गनईच्या भाड्याच्या घरातून तीनशे साठ किलो स्फोटकं जप्त करण्यात आली होती. तेव्हा फरीदाबाद दहशतवादी मॉड्यूल प्रकरणात जप्त केलेल्या स्फोटकांच्या मोठ्या साठ्यातून अधिकारी नमुने काढत होते, तेव्हा ती स्फोटकं काढत असतानाच आणि त्यातील साहित्याचे काही नमुने तपासताना नौगाम पोलीस स्टेशनमध्ये एक भीषण अपघात झाला, ज्या अपघाती स्फोटात नऊ जण ठार झालेत तर तीस जण जखमी झालेत. नौगाम पोलीस स्टेशनमध्ये जेव्हा हा अपघात झाला तेव्हा तिथे सगळे पोलीस अधिकारी आणि फॉरेन्सिक अधिकारी कार्यरत होते. त्यामुळेच या स्फोटात काही फॉरेन्सिक अधिकारी आणि काही पोलीस अधिकाऱ्यांचाही मृत्यू झाल्याचं बोललं जात आहे. या स्फोटानंतर लगेचच नौगाम पोलीस स्टेशन नजीकच्या परिसरात धुराचे लोट पसरले, आगीच्या ज्वाळा हवेत पसरल्या, संपूर्ण परिसरात भयावह परिस्थिती निर्माण झाली.